माळवाडगाव येथे लक्ष्मी आईची यात्रा दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात संपन्न. श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव येथे दरवर्षीप्रमाणे लक्ष्मी आईची यात्रा यावर्षीही मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. या यात्रेचं आयोजन आप्पासाहेब भोंडगे, सचिन उमाप, अनिल पवार, अनिल कसबे, संतोष पवार यांनी व त्यांच्या मित्रमंडळानं केलं होतं. या यात्रेसाठी गावकरी व मित्रमंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. लक्ष्मी आईच्या यात्रेच्या निमित्तानं अनेक भाविक भक्तगण दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. संध्याकाळी सहा वाजता लक्ष्मी आईची आरती झाल्यानंतर आयोजकांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वच भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर भक्तिमय आणि संगीतमय वयांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. अनेक तरुण मंडळ, महिला मंडळ यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम ये व्यवस्थितरित्या पार पाडण्याकरता आयोजक व मित्रमंडळांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमादरम्यान अनेक महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते. यामध्ये अशोक भोंडगे, भास्कर उमाप, बाबासाहेब कसबे, समाधान गुडेकर, पप्पू थोरात, सुखदेव भोंडगे, नाना थोरात, संजय खताळ, सुभाष आसने, अरुण आसने, बापू चव्हाण, प्रवीण साळवे, रमजान शेख, गणेश कापसे, प्रमोद दांगट, पप्पू आडाव, ऋषिकेश चौधरी, कुंडलिक लटमाळे, संतोष उमाप, भरत भोंडगे, पप्पू साळवे, सुनील सोनवणे, जालू चिडे, अशोक वायदंडे, प्रकाश साळवे, सुनील कसबे, साहिल पेटारे असे अनेक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे माळवाडगाव प्रतिनिधी राजू काजींसह ऋषिकेश चौधरी.